श्रीकृष्ण म्हणतात प्रेमामध्ये कोणी धोका देत असेल तर खरं प्रेम काय असतं हे फक्त तोच माणूस समजू शकतो ज्याने प्रेम करून गमावलं आहे. कोणालाही तुमचा इतका वेळ देऊ नका की तो तुम्हाला फालतू समजायला लागेल. आपल्या एकटे राहण्याचे हे सुद्धा एक कारण असते की आपल्याला खोट्या लोकांबरोबर नातं तोडायला भीती वाटत नाही. ज्याच्यासाठी तुम्ही गरजेचे आहे त्याच्याबरोबर जोडलं जाण्यासाठी भरपूर कारणे असतील आणि ज्याच्यासाठी तुम्ही गरजेचे नाही तो तुमच्यापासून दूर जाण्यासाठी हजार कारणे सांगेल. पाण्याला पकडून ठेवले तर ते हातातून निसटून जाते. त्याला वाहू द्या, त्याचा रस्ता तो स्वतः बनवतो. घमेंड आणि अभिमान एक मानसिक आजार आहे ज्याचा इलाज फक्त निसर्ग आणि वेळ करतो. रिकाम्या वेळेत तर प्रत्येक जण बोलतो, प्रेम तर तेव्हाच तर जेव्हा कोणी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी त्याचा पूर्ण वेळ देतो. देवाला ज्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवण्याची इच्छा असते त्यांना सगळ्यात जास्त त्रास होतो. रडल्यामुळे माणूस कमजोर होतो ही गोष्ट चुकीची आहे, तर रडून तुटलेला माणूस आतून मजबूत होतो. तुमच्या जगण्याचे नियम बदला. ज्याला तुमची कदर नाही त्याच्यासाठी रडणं थांबवा. जो माणूस नियम बनवून आजचे काम आज करतो तो माणूस एक दिवस जगावर राज्य करतो. कधीकधी दुःख इतके वाढते की कोणी जर आपलेपणाने बोलले तर डोळे भरून येतात. कधी अशा लोकांची कदर करून पहा जे स्वार्थाशिवाय तुमच्यावर प्रेम करतात.
आयुष्य शिकायचं असेल तर मागे पहा आणि आयुष्य जगायचं असेल तर पुढे पहा. जे बदललं जाऊ शकतं ते बदला आणि जे बदललं जाऊ शकत नाही ते स्वीकार करा. जे स्वीकारले जाऊ शकत नाही त्याच्यापासून दूर जा, पण कोणत्याही परिस्थितीत स्वतःला खुश ठेवा. कोणाचीही सवय लागायला वेळ लागत नाही, पण कोणाचीही सवय मोडायला खूप वर्ष लागतात. प्रेम जिद्दीमुळे नाही तर भाग्याने मिळते, नाहीतर पूर्ण जगाचा करता राधाशिवाय राहिला नसता. प्रेमामध्ये कोणासाठीही डोळ्यात अश्रू येत असतील तर समजून घ्या, प्रेम खरं आहे. खरं प्रेम करणारे सांगत नाही पण काळजी करतात. कधीकधी असा माणूस तुम्हाला रडवतो ज्याच्या आनंदासाठी तुम्ही काहीही करता. पडत पडतच मूल चालायला लागते, बुडत बुडतच माणूस पोहायला लागतो. जखम होण्याला घाबरून कधीही मागे फिरू नका, कारण ठेच लागूनच माणूस सांभाळायला लागतो. प्रमाणापेक्षा जास्त कदर करणे तुमचं आयुष्य बर्बाद करते. कोणाचीही तेवढीच कदर करा जेवढी तो तुमची करतो. प्रेमाची जाणीव खूप खास असते. दूर असूनसुद्धा ती व्यक्ती जवळ असते. जरुरी नाही की चांगलं बोलणारा माणूस चांगलाच असेल. आजकाल कपट करणारे सुद्धा खूप गोड बोलतात. बऱ्याच वेळा देव आपले काही नाते तोडतो, कारण आपलं आयुष्य खराब होऊ नये म्हणून. जे सहजासहजी मिळते त्याचे महत्त्व राहत नाही. पण जर तुम्ही पैशाला योग्य जागी वापरले तर पैसा तुम्हाला आयुष्यामध्ये योग्य जागी नेतो.
प्रेम तर आजसुद्धा तेवढेच आहे, पण समोरच्याला कदर नाही, त्यामुळे जाणीव करून देणं सोडलं आहे. आधी वादविवाद करत होतो प्रत्येक गोष्टीवर, आता शांत राहून हार मानतो, कारण काही घटनांनी मला समजदार बनवलं आहे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला डोक्यातून काढू शकत नसाल तर याचा अर्थ असा आहे की ती व्यक्तीसुद्धा तुमची आठवण काढते. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे गरजेचं नाही, तर तुम्ही तुमच्याबद्दल काय विचार करता हे गरजेचं आहे. मनाचे नातेसुद्धा विचित्र असतात. सगळ्यात जास्त तोच रडतो जो मनापासून नाते निभावतो. माणूस दुसऱ्यांकडून मिळालेली इज्जत आणि आपल्या लोकांकडून मिळालेली बेइज्जती कधीही विसरत नाही. आतपर्यंत तोडून टाकतात ते अश्रू जे रात्रीच्या अंधारामध्ये चुपचाप येतात. आयुष्यामध्ये अशा लेवलपर्यंत पोहोचा की लोक तुम्हाला गमावून आयुष्यभर पस्तावतील. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहताल आणि लोकांना काहीही फरक पडणार नाही. वेळ सगळं शिकवते, लोकांबरोबर राहणंसुद्धा आणि लोकांशिवाय राहणंसुद्धा. माणूस दोन ठिकाणी नेहमी हारतो, एक प्रेमापुढे आणि दोन परिवारापुढे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.